KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. चला पाहूया आत्ताची ताजी घडामोडी. जत येथे कृषी विभाग व महाराष्ट्र शासनाच्या वतीने डाळिंब पिकावरील कीड रोग सर्वेक्षण सल्ला व व्यवस्थापन हार्डसॅप सन 2024-25 अंतर्गत शेतकरी प्रशिक्षण जतचे उपविभागीय कृषी अधिकारी सौ दीपाली जाधव, तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम यांच्या उपस्थितीत डॉक्टर मनोज माळी, सहाय्यक प्राध्यापक, कृषी संशोधन केंद्र, कसबे डिग्रज, सांगली यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना काय म्हणाले ते पाहूया.
डाळिंब या पिकाच्या बाबतीत जे रोग आणि कीड सर्वेक्षणाचा जो कार्यक्रम आहे ना, याच्यावरती जे व्याख्यान आहे शेतकऱ्यांसाठी, तर त्यानिमित्तानं आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर मनोज माळी सर, शास्त्रज्ञ, सहाय्यक प्राध्यापक, कसबे डिग्रज, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, आपल्या कृषी विभागाच्या वतीनं, जत तालुक्याच्या वतीनं त्यांचं मी स्वागत करतोय. एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांना. आजच्या या व्याख्यानाचे किंवा या प्रशिक्षणाचे अध्यक्ष माननीय दीपाली जाधव मॅडम, उपविभागीय कृषी अधिकारी जत, त्याचप्रमाणे इथं आपले सर्वांचे मार्गदर्शक चारी मंडळातील मंडल कृषी अधिकारी माननीय सातपुते सर, माननीय लांडगे सर, माननीय साबळे सर, सर्व कृषी पर्यवेक्षक, सर्व कृषी सहाय्यक आणि आपल्या तालुक्यातील उपस्थित असणारे सर्व शेतकरी, डाळिंब उत्पादक शेतकरी, त्यांचं प्रथम मी आपल्या कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्या वतीने सरचे स्वागत करतोय. खास करून या कार्यक्रमासाठी, या प्रशिक्षणासाठी उपस्थित असणारे आपल्या तालुक्यातील शेतीनिष्ठ पुरस्कार प्राप्त विजेते माननीय बसवराज कुंभार साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही मी मनापासून आपल्या उपविभागीय कृषी अधिकारी जत कार्यालयाच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं मी त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतोय. या कार्यक्रमाला सुरुवात करण्याच्या अगोदर मी माननीय दीपाली जाधव मॅडम यांना मी विनंती करतो, किंवा तत्पूर्वी आपण मला वाटतंय डॉक्टर माळी सर यांचं या ठिकाणी स्वागत करूया. मी दीपाली मॅडम यांना मी विनंती करतो की डॉक्टर मनोज माळी यांचा या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करावा. धन्यवाद मॅडम, धन्यवाद माळी सर. यानंतर या आजच्या व्हॉट्सअप प्रशिक्षणाच्या निमित्तानं मी जाधव मॅडम यांना मी विनंती करतो की या प्रशिक्षणाच्या निमित्तानं त्यांनी प्रस्तावना, प्लीज.
सर्वांना माझा नमस्कार. सुरुवातीला मी थोडी दिलगिरी व्यक्त करते का अर्धा तास आमच्याकडून लेट झालेला आहे आणि आपण तरी एवढ्या शांतचित्ताने इथं बसून आहात, खरंच मी धन्यवाद देते. आज आपल्या इथं आपण फलोत्पादन पिकावरील कीड रोग सर्वेक्षण व सल्ला व्यवस्थापन प्रकल्प ही जी योजना आहे, या योजनेचं आपल्याकडे डाळिंब या पिकासाठी ही योजना राबवली जात आहे. तर या योजनेसाठी आणि या योजनेचे मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे खास करून कसबे डिग्रजवरून माळी सर त्यांना दिलेल्या कमी कालावधीत आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत आणि इथं उपस्थित असलेले कृषी विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी, तसेच आज आपण पूर्ण जत तालुक्यातून इथं डाळिंब पिकावरील मार्गदर्शन घेण्यासाठी उपस्थित असलेले सर्व शेतकरी बंधू भगिनींनो, माझा सर्वांना नमस्कार. आणि मी आता तुम्हाला ह्या योजनेविषयी थोड्याच चार शब्दात सांगते. ही जी योजना आहे या योजनेबद्दल आपल्याला बऱ्यापैकी माहीत नसतं, कारण या योजनेसाठी राज्य शासनाचे 25 कोटी रुपये आपल्यासाठी खर्च केलेले आहेत शासनाने आणि याचा आपण लाभ घ्यायचा आहे. कारण या योजनेची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी कृषी विभाग आणि कृषी विद्यापीठ, हे सर कृषी विद्यापीठाकडून आलेले आहेत, कृषी विभाग आणि कृषी विद्यापीठाचे आहे. कारण बऱ्याच पिकांमध्ये आपण आता डाळिंबाचं 3-4 वर्ष झालं बघतोय की शॉर्टवल बोरर या किडीमुळं आपण सध्या त्रस्त आहोत. आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी जुन्या बागाकडून नवीन बागासुद्धा लागवड केलेल्या आहेत. तर या ज्या किडी आहेत, शॉर्ट वॉल बोरर असेल किंवा फळ पोखरणारी अळी असेल, तेलकट असेल किंवा मररोग असेल किंवा फुलकिडे असतील, या सर्व बाबतीत आपल्याला ज्या काही समस्या येतात आपण जे पीक उत्पादन घेताना त्या बाबतीत आपल्याला कृषी सहाय्यकांकडून वेळोवेळी मार्गदर्शन मिळण्यासाठीच ही योजना अंमलबजावणी केलेली आहे. आणि ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत, ज्या काही तुम्हाला ज्या समस्या येतात त्या समस्या तुम्ही आम्ही कृषी सहाय्यकामार्फत आमच्यापर्यंत कळवायच्या आहेत आणि त्याच्यासाठी विद्यापीठाकडून तुम्हाला खास उपाययोजना केल्या जातात. आणि हे दरवर्षी आहे, याचं बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही. त्यासाठीच आपण दरवर्षी जे काही फिक्स्ड प्लॉट धारक शेतकरी आहेत, म्हणजे तुम्ही असे शेतकरी आहेत की तुमच्या शेतावरचा जो काही प्लॉट आहे त्याचा आमचे जे काही कर्मचारी आहेत, कृषी सहाय्यक असतील किंवा कृषी पर्यवेक्षक असतील, तर ते तुमच्या प्लॉटचा आमच्या इकडे रजिस्ट्रेशन करून त्याची 31 मार्चपर्यंत नोंदणी त्यांनी त्या प्लॉटची घ्यायची आहे.
काय मी तुला दुसरं याच्यात आहे ना. हा का? हा पांढरा कृष्ण. नाही नाही, हे पाणी सोडण्याचं. हा हा.
तर त्याची सुरुवात आपण 1 जून ते 31 मार्च असा ह्या योजनेचा कालावधी आहे. तर याच्यामध्ये तुम्ही फळबाग धरल्यापासून हार्वेस्टिंगपर्यंत सर्व मार्गदर्शन तुम्हाला केलं जाईल. आणि जर एखादी आता किडीची जर समस्या उद्भवली तर त्यावेळी तुम्हाला तात्काळ आमच्याकडून कीटकनाशकांचा पुरवठा करण्याची सुद्धा याच्यामध्ये उपाययोजना आहे. परंतु याच्यामध्ये कसं आहे की तुम्हाला ती ETL level गेलेली आणि शेतकऱ्यांकडून त्या प्रमाणात आपल्याकडे मागणी यायला आली. मागणी आल्यानंतर आम्ही त्याबद्दल पुरवठ्याचा आमच्याकडून जिल्ह्याकडून आदेश दिले जातात आणि त्यानंतर आपल्याला त्या याचा कीटकनाशकाचा आपल्याला पुरवठा केला जातो. आता याच्या बाबतीत मी तुम्हाला जास्त सांगत नाही. आता माळी सर आहेत, ते तुम्हाला डिटेल सांगतील. जे आता आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर एक समस्या आहे ती म्हणजे शॉर्ट होल बोररची आहे. त्याच्याबद्दल माळी सरांनीही मार्गदर्शन करावं असं मी त्यांना विनंती करते. आता तेलकटवर बऱ्यापैकी लोकांना म्हणजे त्याची आता सवय झाली, कंट्रोल मिळालेला असं मी म्हणत नाही, कारण 100% तेलकट कंट्रोल झाला असं कुठंच आपल्याला बघायला मिळत नाही. परंतु सध्या जिवंत समस्या आपली आहे की शॉर्ट होल बोरर आहे आणि इतर ज्या काही आहेत फुलकिडे असतील किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल पण सरांनी सविस्तर मार्गदर्शन करावं असं मी त्यांना विनंती करते आणि मी तुमचा जास्त वेळ न घेता पुढील कार्यक्रमाला सुरुवात करते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर आजचं जे फलोत्पादन पिकावरील रोग आणि कीड सर्वेक्षण सल्ला व व्यवस्थापन प्रकल्प या निमित्तानं आजचं जे शेतकऱ्यांचं प्रशिक्षण आहे डाळिंबावरचं, त्यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून डॉक्टर मनोज माळी सर या ठिकाणी आहेत. मी अधिकचा वेळ न घेता मी सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या व्याख्यानाला सुरुवात करावं आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं. प्लीज.
हॅलो, सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या उपविभागाच्या कृषी अधिकारी मॅडम तसेच उपस्थित असलेले मंडळ कृषी अधिकारी आणि सर्व शेतकरी बांधव, सर्वांना मी देखील दिलगिरी व्यक्त करतो. जाधव मॅडम जसं म्हटल्याप्रमाणे मला थोडं आपण आता या दोन भागात घेऊया. एक रोग कीडचा तर आपला मूलभूत भागच आहे, प्रश्नाचा उद्देशच तो आहे. पण तत्पूर्वी मी आपणास काय सांगू इच्छितो की बुवा डाळिंबाच्या व्यवस्थापनामध्ये एक चांगलं व्यवस्थापन कसं करावं, ज्याला आपण नवीन शब्द आहे तो म्हणजे आदर्श, आपल्याला इंग्रजीमध्ये म्हणतो गुड, की बुवा चांगलं आहे बुवा, असं आदर्श व्यवस्थापन कसं करावं यासाठी आपण काही सुरुवातीला जमीन, जाती किंवा व्यवस्थापन याची एक माहिती, प्राथमिक माहिती बघूया आणि त्यानंतर मग आपल्या याला सुरुवात करूया. आपण सांगू इच्छितो मी, डाळिंब आपलं सगळ्यात महत्त्वाचं पीक आहे, सगळ्यांना माहिती आहे. तसं म्हणजे औषधी गुणधर्म किंवा आपण ज्याला म्हणतो परकीय चलन हे सगळं आपल्याला ज्ञात आहे. त्या व्यतिरिक्त एक कोरडवाहू पीक आहे, सगळं माहिती आहे. हे पुढे एक हां, आता ज्यावेळेस आपण कुठल्याही पिकाचा अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला त्या पिकाचं एक शरीरशास्त्र समजून घ्यावं लागतं. शरीरशास्त्र म्हणजे काय, तर गुटी कशी निवडावी, गुटीला साधारणतः किती खोडं ठेवावीत पुढे जाऊन, त्यानंतर मग फुलकळी कशी येईल, तर फुलकळी येण्यासाठी काय आवश्यक पाहिजे, फुलकळीचं रूपांतर फळात होईल तर तो कालावधी कुठला, म्हणजे फळ आपल्याला किती मोठं मिळेल, आणि त्यानंतर हे सगळे उत्पन्न हातात येण्यासाठी जो काही रोगकिडीचा प्रादुर्भाव होतो तो कसा टाळावा, हे जर आपण जाणून घेतलं तर त्यासाठी आपल्याला त्या पिकाचं जे शरीरशास्त्र असतं ते आपल्याला समजून घ्यावं लागतं.
अशा वेळेस आपण देखील या डाळिंबाच्या चांगल्या व्यवस्थापनासाठी 5 बाबींवर भर दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जरी हे कोरडवाहू पीक असलं, आपण म्हणतो हलक्या जमिनीत येतं, तरी देखील हलक्यामध्ये देखील एक चांगली जमीन या पिकाला महत्त्वाची आहे. म्हणून आपण त्याला म्हणतो की आपली जमीन कशी आहे, जमीन चांगली असणं गरजेचं आहे. दुसरं मुद्दा आहे त्या ठिकाणी दिलेला आहे तो म्हणजे शेतकरी बांधव शिफारस केलेलं अंतर पाळत नाही, त्यामुळे दाटीवाटी होते आणि पुढे जाऊन उत्पादन मिळत नाही. त्यामुळे आपण त्याला म्हणतो की बुवा लागवडीची घनता आणि सुयोग्य जातींची निवड देखील करा, चांगल्या जाती का निवडाव्या त्याच्यानंतर मी सांगतो आपल्याला. तिसरं आहे नियमितपणे या पिकाला छाटणीची गरज असते, ती देखील जर वेळोवेळी छाटणी झाली तर झाडाचा एक संतुलित विकास कसा होतो तो देखील आपल्याला कळेल. तसेच आता जे काही म्हटलो चांगलं फळ येण्यासाठी, फळांचा आकार टिकण्यासाठी, त्याचं नुकसान होऊ नये यासाठी त्याला खतांचं व्यवस्थापन गरजेचं असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोग आणि कीड येऊच नये यासाठी त्याला प्रतिबंध घालणे. आल्यावर तर उपाययोजना आपल्याला कराव्याच लागतात, त्याबद्दल काही हरकत नाही, परंतु तो येऊच नये यासाठी प्रतिबंध घालणे यालाच म्हणतात की बुवा किडींचं आणि रोगाचं वेळेवर नियंत्रण. घ्या पुढचं स्लाइड. आता हवामान माहिती, आपल्या राज्यातलं जे काही हवामान आहे ते डाळिंबाला पोषक आहे. साधारणतः योग्य वातावरणामध्ये या पिकाची वाढ देखील चांगली होत जाते. आपण म्हणतो कोरडवाहू पीक आहे तरी देखील उष्ण आणि दमट हवा ही आपल्या जत भागात सहज उपलब्ध आहे, नैसर्गिक आहे. त्यामुळे साहजिकच उष्ण आणि दमट हवामान या पिकाला चांगलं मानवतं. साधारणतः जर फळांचा पूर्ण आकार वाढला, रंग यायला सुरुवात झाली, त्यावेळेस जर आर्द्रता वाढली तर त्यावेळेस बऱ्याचदा रंग देखील चांगला येतो, परंतु काही वेळेस फांद्यांवर रोगाचा प्रादुर्भाव व्हायला सुरुवात होत असतो. त्यामुळे अति आर्द्रता देखील या पिकाला मानवत नाही. पुढचं घ्या. आता जमिनीची निवड, आपण म्हणतो जमीन हलकी पाहिजे, बरोबर आहे. फार भारी जमीन या पिकाला मानवत नाही, कारण भारी जमीन काय करते, भारी जमिनीमध्ये मातीचे कण एकमेकांच्या जवळ असतात, जास्त वेळ पाणी धरून ठेवते. साहजिकच पाणी जर जास्त धरून ठेवलं तर झाडांची केवळ शाखी वाढ होते. शाखी वाढ म्हणजे काय, नुसतं फांद्या येत राहणं, तर फुलोरा उशिरा येणं आणि फुलोराचं रूपांतर फळात उशिरा होणं. मग अशा वेळेस खूप भारी देखील जमीन निवडू नये आणि खूप हलकी देखील जमीन निवडू नये. मग अशा वेळेस आपण जमीन निवडताना मध्यम जमीन निवडावी, साधारणतः 1.5 फूट खोलीची, आपण त्याला म्हणतो 45 सेंटीमीटर ती खोल पाहिजे, आणि जर मुरमाची असेल तर ती लागवड आपली यशस्वी होऊ शकते. तसेच अतिभारी, अतिचोपन किंवा पाणथळ जमीन निवडू नये. हे झालं जमिनीविषयी एक साधक बाधक उत्तर. परंतु ही देखील आपण म्हणतो जमीन हलकी असावी. या हलक्या जमिनीमध्ये देखील आपल्याला 4 गोष्टी जपाव्या लागतात. पहिलं म्हणजे जमिनीचा सामू, दुसरं जमिनीची जी विद्युत वाहक असते ती, तिसरं आहे जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण, आणि चौथं आहे जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण. जसं आपण आजारी पडतो मग डॉक्टर काय करतात, आपले डोळे, जीभ, नाडीचे ठोके किंवा हृदयाचे ठोके बघतात मग ठरवतात. तसं जमिनीला देखील शेतकरी बंधूंनो, जमिनीला देखील डोळे आहेत, तिला देखील जीभ आहे, तिला देखील नाडीचे ठोके आहेत आणि तिला देखील हृदयाचे ठोके आहेत. आपण म्हणूया तर कुठले, तर जमिनीचा जो काही सामू असतो त्याला आपण जमिनीचे डोळे म्हणतो. तो सामू 6.5 ते 7.5 पाहिजे, कारण याच्यामध्ये पिकाला आवश्यक असणारी अन्नद्रव्ये त्या जमिनीमधून सहजपणे उपलब्ध होत असतात. मग आपल्याला हे केव्हा कळेल, ज्यावेळेस आपण माती परीक्षण करून आणतो त्यावेळेस आपल्याला त्या तक्त्यामध्ये दिलं असतं की तो सामू हा किती आहे. तर निश्चितच हा सामू 6.5 ते 7.5 पाहिजे. दुसरी बाब आहे ती म्हणजे विद्युत वाहकता, ही देखील 1% कमी पाहिजे. तिसरी बाब आहे जमिनीतील चुनखडीचं प्रमाण. जर का चुनखडीचं प्रमाण जास्त राहिलं तर काय होतं, या चुनखडीमुळे जे मुख्य अन्नद्रव्य असतात, ज्याला आपण स्फुरद म्हणतो, पालाश म्हणतो, किंवा जे सूक्ष्म अन्नद्रव्य असतात कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन यांची उपलब्धता होत नाही. साधारणतः चुनखडीचं प्रमाण किती असावं, तर चुनखडीचं प्रमाण हे 4% वर हे नसावं. आणि चौथं आहे म्हणजे जमिनीचे हृदयाचे ठोके, थोडक्यात आपण त्याला म्हणूया सेंद्रिय कर्ब. हे सेंद्रिय कर्ब ज्याला आपण ऑर्गॅनिक कार्बन म्हणतो तो देखील 0.6 ते 1% दरम्यान असावा. जेव्हा या चार बाबी जुळून येतील, सामू, विद्युत वाहकता, चुनखडीचं प्रमाण आणि आपलं सेंद्रिय कर्ब, तर अशा वेळेस ही जमीन आपली निश्चितच सफल होते आणि या जमिनीत पिकाची वाढ चांगली होऊन आपल्याला भरघोस उत्पादन मिळायला मदत होते. पुढचे स्लाइड. तर अशा पद्धतीने जर जमीन चांगली राहिली तर निश्चितच आपल्याला झाडांची वाढ चांगली होते, फुलकळी वेळेत सुटून त्याचं रूपांतर फळात व्हायला मदत होत असते. पुढे आता डाळिंबासाठी जाती कुठल्या निवडाव्यात, तर निश्चितच आता ज्या जाती आहेत त्या देखील राहुरी कृषी विद्यापीठाने विकसित केलेल्या आहे. याच्यात मी आपल्याला काही नावं सांगू इच्छितो. गणेश जुनी जात होती, त्यानंतर गणेशमधूनच सुधारित जात काढण्यात आली, त्याला नाव दिले G137. त्या व्यतिरिक्त मृदुला जात आहे, फुले आरक्ता, भगवा, फुले सुपर भगवा, फुले अनारदाना या आपल्या राहुरी कृषी विद्यापीठाने संशोधित केलेल्या जाती आहेत. त्या व्यतिरिक्त राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र सोलापूर यांनी देखील सोलापूर लाल जात विकसित केलेली आहे. तर अशा या ज्या काही सुधारित जाती असतात या जातींचा आपण अवलंब हा करावा. नेक्स्ट या पुढे. आता गणेश जर बघितली तर आता ही जात आता मिळत नाही, फार नामशेष होत जाणारी जात आहे. गणेशचं जे फळ आहे ते थोडं त्याला गर्द लाल रंग नसतो, फिकट रंग असतो आणि आतले जे दाणे असतात ते देखील दाणे पांढरे असतात, पण दाणे चवीला गोड असतात, मृदू असतात, बियांचा कठीणपणा आपल्याला जाणवत नाही. अजून देखील काही शेतकरी गणेशची लागवड हे करत आहेत. दुसरं घ्या G137 ही देखील जात गणेशमधूनच एक म्हणजे क्लोनल शास्त्र असतं त्याच्या पद्धतीने विकसित केलेली आहे. याचा देखील फळांचा आकार गणेशपेक्षा मोठा आहे आणि खास करून या जातीचे जे काही दाणे असतात दाणे मऊ आहे, जरी आपण बी खाल्लं तर आपल्याला बी जाणवत नाही. अशा पद्धतीने हे देखील पांढऱ्या जातींची जात आहे. या पुढे मृदुला आता बरेच ठिकाणी प्रक्रिया उद्योग आता येऊ राहिले. मग प्रक्रिया उद्योगाला काय म्हणतात, जर डाळिंबाचा रस टिकवायचा असेल तर तो गर्द लाल असावा. मग अशा वेळेस या प्रक्रिया उद्योगाला चालणारी जात म्हणजे मृदुला. या जातीची जी काही फळं आहेत ती गणेश किंवा जी 137 किंवा भगवापेक्षा आकाराने लहान असतात, परंतु यांना गर्द लाल रंग आहे. तर या प्रक्रिया उद्योगासाठी ही जात चांगली आहे. पुढे घ्या. अशा पद्धतीने आपल्याला मृदुलाचे फळं दिसतात. आकार लहान आहे, परंतु आतले जे दाणे आहेत ते गर्द लाल असतात. साहजिकच जर असा ज्यूस खाल्ला तर जो ज्यूस अधिक दिवस लालसरपणा त्याच्यातला हा टिकून राहण्यास मदत होते. नेक्स्ट. पुढची जात आहे फुले आरक्ता. हे साधारणतः गणेश आणि एक गुलशा रेड यांच्या संकरातून विकसित केलेली ही एक जात आहे. याचा देखील फळांचा आकार हा मृदुलापेक्षा मोठा आहे आणि जसं आपलं रक्त असतं मानवी शरीरातील त्या आकाराची ही, सॉरी, त्या रंगाची ही जात आहे. याची देखील साल चमकदार आहे, थोडी गडद लाल रंगाची आहे, म्हणून त्याला नाव दिले फुले आरक्ता. घ्या पुढे, पुढे घ्या पुढे. भगवा जात आता शेतकऱ्यांना परिचित झालेली आहे. आजकाल जर आपण बघितलं राज्यामध्ये किंवा राज्याच्या बाहेर देखील बघितलं तर अधिकतम क्षेत्र हे भगवा जातीचंच आहे. ही देखील जात तिचा जो सेंद्रिय रंग आहे, सॉरी, आपला जो म्हणतो सेंद्रिय रंग आहे, आपल्या बोली भाषेत भगवा रंग आहे, त्यासाठी ही चांगली एक जात प्रसिद्ध आहे. साधारणतः या वनाची जी काही फळं असतात जवळजवळ 190 दिवसामध्ये ती तयार होतात. आकार देखील मोठा आहे, दाण्यांचा जो आकार आहे तो देखील मोठा टपोरा असतो. आणि साधारणतः जे मुख्य रोग आहेत, पानांवरील ठिपके म्हणा किंवा इतर रोग म्हणा, त्याला ही जात तेवढी बळी पडत नाही. मग साहजिकच शेतकरी बांधवांचा कल या जातीकडे हा अधिक आहे. घ्या पुढे. अशा पद्धतीने आपल्याला या भगव्याची फळं दिसतात. घ्या पुढे. त्यानंतर या भगव्यामधूनच जे काही वेगळी जात विकसित केले त्याला नाव दिलं आहे फुले भगवा सुपर. फक्त हा काढायला थोडा म्हणजे लवकर येतो, भगवाला थोडा वेळ लागतो, पण हा सुपर थोडा हा लवकर काढायला येत असतो. फळांचा आकार देखील मोठा आहे, सरासरी साधारणतः 300 ते 350 ग्रॅम वजनाचं फळ येतं, चव देखील गोड आहे. आणि हे देखील जात मृदुला या जातीप्रमाणेच रसासाठीही योग्य आहे किंवा ज्यूससाठी ही जात योग्य आहे. या पुढे, या पुढे, या पुढे. आता हे जरा शेतकरी बंधूंनो, पहिला मुद्दा जमीन, दुसरा आपला होता लागवड जातींची निवड. आता तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे आपल्याला बागेचं व्यवस्थापन करायचं. आता जे शेतकरी नवीन बाग लावू इच्छित असणार त्यांच्यासाठी मी आपण सांगू इच्छितो, जमीन तर आता चर्चा केल्याप्रमाणे जमीन निवडावी, त्या जमिनीचं देखील माती परीक्षण करून घ्या, महत्त्वाच्या बाबींवर जोर द्या. आपले जे मंडल कृषी अधिकारी असतात त्यांच्याकडनं वेगवेगळ्या शेतीशाळेमधून माहिती करून घ्या, ही जमीन कशी योग्य आहे किंवा तिचं आपल्याला कशी सुपीक जमीन करता येईल त्यासाठी उपाययोजना समजून घ्याव्यात. नंतर साधारणतः 2 ओळींमध्ये 15 फूट अंतर असणे गरजेचं राहील नवीन ज्यावेळेस तुम्ही लागवड कराल. आणि